शेतकरी बंधू नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी, 1982ची नर्सरी. आजचं जे लोडिंग चाललं आहे हे श्री जी जी पाटील सर, त्याचबरोबर त्यांचे जे मित्र आहेत हे श्री एस जी कुलकर्णी सर. कुलकर्णी सरांचं गाव आहे मुक्काम पोस्ट बडची, तालुका अथणी, जिल्हा बेळगावसाठी. आज दिनांक 7/6/2025चा व्हिडिओ आहे. केशर आंबा जो महाराष्ट्रात आपण 160 रुपयानं पोच देतो आहे. केशर आंबा जर म्हटलं तर प्रत्येक वर्षी उत्पादन येणारी जात आणि त्याचबरोबर बाजारामध्ये चांगला भाव असणारा हा केशर आंबा, ओरिजिनल कोकणातील केशर आंबा 5 किलोच्या बॅगमध्ये आहे. लागवड अंतर आहे 12 बाय 8, एकरामध्ये 550 रोपं किंवा 12 बाय 6 एकरामध्ये 650 रोपं. आता बघू शकतो आपलं हे लोडिंग जे चाललेलं आहे हे केशर आंबा सधन पद्धतीनं लागवड. महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी, 1982ची नर्सरी आहे. महाराष्ट्रात सर्व ठिकाणी ही रोपं बुकिंगनंतर घरपोच, लागवडीपासून सल्ला, मार्गदर्शन सर्व नियोजन मिळतं. तर अशा प्रकारचे हे जे लोडिंग चाललेलं आहे एस जी कुलकर्णी सर सरांचं जे अथणी बेळगाव कर्नाटकसाठी केशर आंबा लोडिंग चाललेलं आहे. महाराष्ट्रात अशी सर्व ठिकाणी अशी आपली रोपं घरपोच होतात. 160 रुपयाला रोप घरपोच येते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण केशर आंब्याची माहिती घेणार आहोत. सधन पद्धतीनं जी लागवड आहे त्यामध्ये 12 बाय 6, 12 बाय 8 ह्या अंतराने लागवड होणार. एकरामध्ये 650 आणि कमीत कमी 550 रोपं लावू शकतो. केशर आंबा ज्यावेळी आपण जवळ लावतो, घन लावतो, त्यावेळी रोपाची वाढ झपाट्यानं होत्या. जे आपले वाडवडील लावत होते 33 बाय 33वरती एकरामध्ये 40 आंबा लावत होते, 5 वर्षांनी उत्पादन निघायचं. आता महाराष्ट्रात घन पद्धत, इस्रायल पद्धत, सधन पद्धत जी आंबा लागवड आहे या लागवडीमध्ये रोपाची वाढ झपाट्यानं होत्या आणि आपल्याला उत्पादन एकच वर्षात घेता येतं. आता 5 किलोच्या बॅगमध्ये रोप असल्यामुळं रोप झपाट्यानं वाढतं. असं हे रोपाचं लोडिंग बघू शकतो आहे. आपल्याकडे जी रोपं मिळतात हा ओरिजिनल कोकणातील केशर आंबा आहे. बऱ्याच लोकांना प्रश्न पडतो की खोड काळगच झालेला आहे. तर शेतकरी बंधू आजच्या व्हिडिओमध्ये सांगतो, कंटिन्यू पाऊस आहे. बघू शकता आता हा डबल बाटा आहे, 225 रुपयाला रोप आहे. 5 किलोच्याच बॅगमध्ये रोपाची उंची 4 फूट आहे. कंटिन्यू पाऊस असल्यामुळं रोपाचं खोड ओलं होऊन काळं पडत असतं, तर त्या रोपाला त्याचा काही फरक पडत नसतो. अशा प्रकारचं आता जे आपण लोडिंग बघत आहोत हे लोडिंग कुलकर्णी सर आणि पाटील सर ह्या दोघांचं लोडिंग चाललेलं आहे. सर स्वतः आलेले आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये त्यांचं मनोगत पण आपण घेणार आहे Live व्हिडिओमध्ये. तर हे 160 रुपयाला रोप आपल्याला घरपोच येते. लागवडीपासून सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन, अनुदानाला बिल मिळते. 1982ची नर्सरी आहे, कोकणातील सर्वात मोठी नर्सरी आहे. त्याचबरोबर महाराष्ट्रात आपल्या ज्या 60,000 एकरवरती केशर आंबा लागवड झालेली आहे, त्यामध्ये जे आपली वाकी शिवणे म्हणून गाव आहे सांगोल्यात 60 एकर लागवड आहे. शिरबावी, भंडीशेगाव, शेळवे, नाजरेमठ, कोळा, जुनोनी, त्याचबरोबर जत, शिगाव, औंढी या भागात, कुंभारी, कोसारी या भागात सर्व लागवड झालेली आहेत. आता अथणी भागामध्ये बेळगावमध्ये ओरिजिनल कोकणातील केशर आंबा, त्याचबरोबर सरांना मी क्रॉस पॉलिनेशनसाठी तोतापुरी, दशेरी, मलिका, त्याचबरोबर इतर व्हरायटी ज्या परदेशातल्या आहेत त्यामध्ये टॉम अस्किन आंबा आहे, त्याचबरोबर ब्लॅक मँगो आहे, मियाझाकी जापनीज आंबा आहे. ही सर्व रोपं क्रॉस पॉलिनेशनसाठी सरांनी घेतलेली आहेत. आता केशर आंबा ज्यावेळी आपण कमी अंतरावरती लावतो, रोपामध्ये वाढ चांगली होते, मुळाची अडक होते, वावऱ्या गोऱ्याला झाडं मोडत नाहीत, झाडामध्ये स्पर्धा तयार होते. आणि ह्या झाडाला आपण पुढच्या वर्षी कल्टार हे औषध वापरणार आहे. 1 ऑगस्ट ते 10 ऑगस्टपर्यंत बायर किंवा सिंजेंटा कंपनीचं 1 लिटर पाण्याला 1 मिली याप्रमाणे 1 फुटावरती रिंगण करून खोडावरती 1 फुटापर्यंत ओतून त्याचबरोबर फवारणी पण घेणार आहे. त्यामुळं ह्या झाडाला लवकर आंबा येणार आणि बाजारामध्ये त्याला दर चांगला मिळणार. तर अशा प्रकारचा केशर आंबा लोडिंग बघू शकतो आपण. महाराष्ट्रात सर्व ठिकाणी रोपं घरपोच, लागवडीपासून सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. अनुदानला बिल भाऊसाहेब फुंडकर असेल, रोजगार हमी योजना असेल, नाना देशमुख योजना असेल, ह्या सर्व योजनासाठी अनुदानला बिल मिळतं. त्याचबरोबर आपल्याकडे इतर झाडं जर म्हटलं तर लिंबू, कागदी लिंबू असेल, मार्केट लिंबू, आवळा, नरेंद्र 4, नरेंद्र 7, त्याचबरोबर फणस, व्हिएतनाम आरले असेल, कापा फणस असेल. इतर फळझाडं म्हटलं तर सफेद चंदन, रक्तचंदन ही जंगली झाडं, महोगणी, मिल्या डुब्या, त्याचबरोबर इतरही फळझाडे मिळतात. तर अशा प्रकारचे Live video पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. 1982ची नर्सरी आहे, 35 एकरात नर्सरी आहे, 250 कामगार आहे, 40 कोटीची उलाढाल आहे. आता जे आपण कुलकर्णी सर आलेले आहेत, रिटायर PWDमधून आहेत सर, त्यांचा आपण मनोगत घेणार आहोत. कुलकर्णी सर, आपण 2 वर्ष झालं बोलतोय, आज योग आला आहे तुमची आणि माझी भेट. हे जे आता आपले कुलकर्णी सर आहेत, रिटायर PWDमधून रिटायर झालेले आहेत. सरांचं नाव आहे SG Kulkarni sir. Sir, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आता शेतकऱ्यांना इतर काय सांगू शकाल? आता तुम्ही नर्सरी तर बघितली, आज 2 वर्षांना आज आपली भेट झाली. आज तुम्हाला जी रोपं माहिती मिळाली ही समाधानकारक माहिती मिळाली का?
अगदी व्यवस्थित मिळाली समाधान.
नर्सरी कशी वाटली आपल्याला सर?
नर्सरी तर टॉप, एक नंबरची टॉप क्वालिटी गाडी आहे.
आपण मदर प्लांट पण बघताय, सरांच्या मागच्या बाजूला असे मदर प्लांट आहेत. नर्सरीला आपल्या 44 वर्षे झालेले आहेत. 5 वर्षापर्यंत आपण सर्व झाडं आपल्या समोर पण आहेत सर, बघितलीत आपण. तर शेतकरी बंधू, आपण जरी येता नाही आलं तरी आपल्याला बुकिंगनंतर रोपं घरपोच मिळतील. लागवडीपासून सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन मिळेल. सरांचे जे मित्र आहेत ते पण आलेले आहेत, पुतणे पण आलेले आहेत आणि त्याचबरोबर मेहुणे पण आलेले आहेत. स्वतः आंबा कसा आहे काय आहे ते बघून सिलेक्शन पण करतायत. बघू शकतोय त्यांना उत्साह आहे की नर्सरी जी आता ती घेत आहेत, कारण केशर आंबा जर आतला गर येतो, हा भगवी कलरमध्ये येतो. ओरिजिनल कोकणातील केशर आंबा आहे. शेतकरी बंधू, कर्नाटकचे जे शेतकरी आहेत, कर्नाटकी आंबा म्हणतो आपण, तर कर्नाटकी आंबा म्हणजे साईड कलम असतं. आपलं कलम जे आहे ते पाचर कलम आहे, हा फरक आहे. ह्याचबरोबर आपण संतोष म्हणून आहेत अथणीचे, ज्यांनी ह्याच अथणी बेळगावमध्ये लागवड केलेली आहे, तर हाच केशर आंबा लावलेला आहे. तर ही जी रोपं आहे ती झपाट्यानं वाढतात. शेतकरी बंधू, येणाऱ्या एकच वर्षात उत्पादन घेता येतं. लागवड अंतर 12 बाय 6, 12 बाय 8 ह्या अंतराने लागवड करा. खात्रीची रोपाबरोबरच आपल्याला सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन, अनुदानला बिल 160 रुपयांना रोप घरपोच होणार. तसेच नियोजन ही सर्व माहिती मिळणार. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. 5 वर्षापर्यंत तयार फळझाडे, त्यामध्ये थाई सफेद आंबा असेल, चिक्कू असेल, आंबा, लिंबू, पेरू, अंजीर, काजू, चिक्कू, संत्री, मोसंबी मागाल ते रोप मिळते. अशा प्रकारचे Live video असतात आपले. तर अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. न विसरता चॅनलला अनेकदा शेतकरी बंधू सांगू इच्छितो, सबस्क्राईब करा, व्हिडिओलाही लाईक करा. साध्या भाषेत व्हिडिओ आहेत, लागवडीपासून सल्ला, मार्गदर्शन सर्व नियोजन आहे. अशा प्रकारचे व्हिडिओ आहेत. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.